नमस्कार.
नमस्कार.
अ, मी अमोल जगताप मी अमोल जगताप एस सी टी वैदिक वितरक, किल्ले धारूर. आणि हे आहेत आमचे शेतकरी. तुम्ही तुमचा परिचय द्या आणि मोबाईल नंबर सांगा.
मी भरत जनार्दन तोंडे, राहणार सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस शहात्तर पंच्याहत्तर त्रेसष्ट.
ठीक आहे. तर आपलं बागेचं पहिलं पाणी अ, कोणत्या महिन्यातलं आहे किंवा आपल्या फळांचं आजचं वय काय चालू आहे?
आज मी सव्वीस जानेवारीला दोन हजार चोवीसला म्हणजे
हं, हं.
सव्वीस जानेवारीला पाणी सोडलेलं आहे.
हं, हं.
तर आज जवळपास साडेपाच सहा महिने होत आले.
तर खूप आम्ही प्रश्न विचारण्यापेक्षा मी एकच प्रश्न विचारतो की बाबा अ, डाळिंब लागवड करत असताना किंवा बहार व्यवस्थापन करत असताना, बेड पाडत असताना किंवा तुम्ही आतापर्यंत जे कार्य केलं आहे जे आहे समजा किंवा मी बेसल डोस असा असा भरला आहे किंवा मी हे स्प्रे घेतलेले आहेत, मला सेटिंगसाठी असे असे प्रॉब्लेम आले, त्याच्यानंतर असं असं केलं सेटिंग.
हां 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 हं.
म्हणजे एकच प्रश्न परत परत प्रश्न विचारण्यापेक्षा सविस्तर माहिती द्या.
हं.
वेळ लागला तर लागू द्या, परंतु कोणत्याही शेतकऱ्यापर्यंत आपल्याकडून चुकीची माहिती प्रसारित होऊ नये. जे तुम्ही जे आतापर्यंत जे काम केलं आहे, तुम्ही वैदिक वापरला असेल तर वैदिक सांगा, तुम्ही दुसरं वापरलं असेल तर ते सांगा.
माझ्या कारण या डाळिंबाच्या बहारासाठी प्रत्येक शेतकरी असा धडपड करत असतो की आपण कशा पद्धतीनं आपण डाळिंबाची शेती केली पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्याला माल एकदम क्वालिटी नंबर एक माल होईल, अशी समजा प्रत्येकाची तळमळ असते.
हं. आहे आहे असते.
त्यासाठी मला असं समजा राम सरांचे व्हिडिओ काही ज्या वैदिकचे व्हिडिओ हे ते सगळं बघायचं मला नाद, तर त्याच्यामुळं मी पाहिलं करून आणि तुम्हीच मला ज्यावेळेस पहिल्यांदा सांगितलं किंवा समजा एस सी टी वैदिक चांगले आणि त्या पद्धतीने समजा तुम्ही जर चालला तर तुमचा फायदा होईल.
वैदिकचे व्हिडिओ जास्त बन बघितले. हा. ह्या भागामध्ये जाता आता काय व्हायचं किंवा बरेचसे डाळिंबाचे अ, शेतकरी आणखी बी टिकून टिकून असणारे आहेत.
तर हं, हं. हां हां आहेत आहेत ना.
मग आम्ही तुमच्यासारखंच व्हिडिओ बघायचो आणि असं वाटायचं की ह्या गोष्टी शक्य आहेत का किंवा हे असंच खरंच होईल का.
हो हो हं. हां हां हां
मग आम्ही नंतर मग त्याचं काम घेतलं, मग आपण ट्रायल बेसवर काम चालू केलं.
हं.
नंतर तुम्ही तर आता वापरत आहात का, तुम्हाला कसं वाटतं बाबा नेमकं काय आहे काय नाही?
नाही, शेतकऱ्याने काय करावं, कारण ह्याच्यामध्ये एवढं समजा जशी माणूस ऑर्गॅनिक शेती करतो, सेंद्रिय शेती करतो, तशा पद वैदिक वैदिक म्हणजेच काय माझ्या माहितीनं, कारण माझं शिक्षण झालं आहे, वैदिक म्हणजे वैद्य म्हणजे डॉक्टर, आणि त्या पद्धतीने डॉक्टरच्या पद्धतीनं जर शेती केली तर त्या ठिकाणी त्या झाडावर रोगराई येणार नाही.
हा हा <laughs> हे समजून घ्यायचा विषय हे. डॉक्टर.
कारण मला ज्यावेळेस किती रोग येतात,
म्हणजे थोडक्यामध्ये पॅरासिटामॉल खाऊन ताप घालवण्यापेक्षा कवळाचा रस प्यायचा आणि ताप पण घालवायचा आणि इम्युनिटी पण वा वाढवायची.
हा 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 right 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 हां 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 हां.
हां, बरोबर आहे.
ते वैदिकमध्ये.
आणि त्यात जसं करत करत समजा आता हे अगोदर काय करतं हे माझ्या लक्षात आलं, झाडाला अगोदर पूर्णपणे ताकद देते हे तुमचं एस सी टी वैदिक.
हा, पोषणच महत्वाचं आहे.
आणि ताकद जर दिली तर त्यावेळेस झाड कुठल्याही याला जास्त पाऊस असू द्या, ऊन जास्त असू द्या, कुठं आता ह्याच्यामध्ये सनबर्निंग कुठं तुम्हाला जे आता उन्हातच सेटिंग झालेली आहे.
नाही नाही हा, आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे आवर्जून सांगावासा विषय हा की मेच्या टेम्परेचरमध्ये कळी मोठं काढणं हेच जोखमीचं काम आहे.
हो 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 हम्म.
हे साधं साधं खेळ नाही माऊली, किंवा मेच्या टेम्परेचरमध्ये कळी मोठी काढणं.
कारण एप्रिल एप्रिल मे मध्येच हे झाली ना. आता ही बारकी जी सेटिंग आहे ना ही मे मध्ये सेटिंग झालेली आहे.
हा ते ना, हा हा
आता हे पोषण राहिले ह्याचं आणखी, कारण जी समजा अगोदर आज कसं आपण पाणी सोडल्याच्या नंतर जवळपास दोन महिन्याच्या नंतर चांगली कळी निघायला सुरुवात होती, एका दीड दोन महिन्याची नंतर.
हा
मग त्यावेळेस आपली सेटिंगच दोन अडीच महिन्याच्या नंतर झालेली, त्याच्यामुळं थोडासा उशीर लागला आहे पोसायला.
पेस्टिसाईड वापरले नाही वापरले किंवा मी वैदिकच वापरतोय तर हे मला सांगायची गरज नाही.
हम्म.
आपल्या इथं बघ घरटे आहेत पक्ष्यांची आणि प्रत्येक चार झाडामध्ये <laughs> एक घरटा आहे.
हो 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 आहे ना. अंडे घातले, अंडे घातलेत, अंडे घातले. हां हां, हाय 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 हाय.
आता आपल्याला त्या पद्धतीमध्ये शूट करणं जाणं ते जमत नाही, नसता तुम्हाला आम्ही ते दाखवू शकतो.
हां
किंवा पक्षी अंडे कधी घालतंय, घरटे कुठं बनवतं माऊली, जिथं त्याला वाटतं किंवा सुरक्षित वातावरण आहे.
हां हां हां. हो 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 हो.
जर ह्याच्यावर क्लोरोचा फवारा आला तर ते घालणार नाही.
हं. हां, ना घरटे लय मोठे आहेत ना याच्यामध्ये. हा, लय घरटे.
भरपूर घरटी आहेत ह्याच्यामध्ये ब बघायला मिळतात. तर
आणि याच्यामध्ये मधमाशी तर एवढी होती म्हणतात सेटिंग होताना, त्याच्यामुळेच एवढी सेटिंग झालेली मधमाशीला.
सेटिंगच्या वेळेस हां हां बागेमध्ये फिरताना मधमाशा हाणावं लागायच्या, <laughs> लोकायला मधमाशी बोलवावं लागती.
हो हो हो, एवढी एवढी मध तुम्ही आलता त्यावेळेस नव्हती का ते? तुम्हाला ते मोगळ आहे का काय असं?
हो हो <laughs> मी तर म्हणतो तुम्हाला का मोळ ठेव ठेवलं का कुठे काय.
हां हां हां, नाही, मधमाशी सगळ्या गोष्टी सेटिंग चार जर समजा कुठं आपल्याला वाटलं आहे तो तसे एकदम एकाचडे एक औषध आहेत ते ना, लईच भयानक एस सी टी वैदिकमध्ये हे.
नि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून जर काम केलं तर बऱ्याचशा अडचणी आपोआपच कमी होऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि कृषी अमृत असं बरं ते आता तुम्ही याला बेसल डोसचं नियोजन कसं केलं?
आता बेसल डोस पहिल्या वेळेस ज्यावेळेस मला सव्वीस जानेवारीला पाणी सोडायचं होतं त्याच्या अगोदर मी एक चार आठ दिवसानं, दोन चार दिवसानं खड्डे करून दोन झाडाच्या दोन्ही साईडनं
थोडंसं सर थोडं पुढे चालतं का?
ह्या ड्रीपनं पलीकडून एक आणि इकडून एक, ह्या दोन्ही ड्रीपनं खड्डे केले अगोदर. कुठपर्यंत खड्डे केले, जोपर्यंत त्या झाडाची फांदी आहे, इकडची फांदी आणि इकडची फांदी.
हं, हं. हां हां म्हणजे बेसल डोस कुठंपर्यंत भरायचा किंवा कुठपर्यंत जायचं हे बी एक आहे.
हां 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 हां
ह्याची जिथं फांदी संपती तिथं मला उकरायचंय, समजा उकरायचंय पण किती उकरायचंय?
हां हां आ, तरी एक समजा एक चार पाच सहा इंच, सहा इंच, सहा इंच.
पहिला बेसल डोस आहे त्यावेळेस आपल्याला उकरायला जमतं समजा, ठीक आहे.
हो हो, त्यावेळेस काही होत नाही.
बरं तुम खोडामध्ये काय माऊली कलरमध्ये काय बदल झाला का? काय खोडं कसे वाटतात किंवा स्टोरेजमध्ये काय फरक पडला का?
नाही कलर नाही, स्टोरेजमध्ये फरक आहे, पुन्हा आणखी झाडाच्या क्वालिटीमध्ये मेन गोष्ट फरक येते, फरक आहे. कारण हे जी कलर आहे आता ह्याला जवळपास बाकी आणखी
हं. हां वेळ आहे.
जवळपास पंधरा वीस दिवस बाकी, कारण सहा महिने सहा साडेसहा महिन्यानंतर आपण फळं विक्री काढीत असतो.
हो, हार्वेस्टिंगला येतो.
तर जवळपास आणखी पंधरा आठवडे, पंधरा तीन वार आणखी वेळ आहे त्याला.
वेळ आहे म्हणजे आणखी मग थोडंसं का आपण बाग स्टॉप करू शकतो दहा पंधरा दिवस.
हां, वैदिक मग तेच ना, मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच अर्थ आहे ना.
हां
वैदिक म्हणजे वैद्य सांगितलं ना मग आम्ही व
हां, हो, पण ते कसं असतं किंवा तुमच्या झाडाची संख्या किती आहे, तुम्हाला आता आता कुणीही करतं का ना अर्थार्जनासाठीच काम करतं की माझी इतके इतके झाडं आहेत बाबा, मला एवढा एवढा खर्च आहे आणि मला इथपर्यंत प्रॉफिट होऊ शकतं किंवा मी त्या तिथपर्यंत जाऊ शकतो.
हां हो हां हां.
तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता सांगतो सांगतो कसं आहे बरं का, वैदिकचा जर रियालिटी जर बघितली आपण तर वैदिकचा खर्च जास्त आहे, पण रिझल्टही तेवढेच चांगले, कारण
वैदिकमध्ये ह्या वर्षीचा तुमचा काय खर्च किती असेल किंवा आहे तर रासायनिकमध्ये काम करत अस
आणि टिकाऊ रिझल्ट आहेत ह्याचे.
आपलं काय होतं, आपण पोषणावर जास्त काम करतो आणि जसं जसं मी वापरत जाईल बाबा तसं तसं सेंद्रिय कर्ब वाढत जाते, गांडूळची संख्या वाढत जाते.
हो ना, पोषणावरच. हो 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 हो.
म्हणजे बाहेरून किती गांडूळ खत आणून टाकण्यापेक्षा माझ्या बेडमध्ये जर गांडूळ तयार झाले तर
आता आताही उकरायच्यात, खाली गांडूळ निघतात, निघतात आताही निघतात.
निघतात निघतात. बघायचे का ट्राय करून?
हो हो.
हां, शास्त्र तुम्हाला विचारत होतो की बाबा तुम्हाला काय वाटतं की खर्च जाऊन एक तुम्हाला किती पैसे यावर्षी उभा राहतील?
जर आता हे कसं आहे, निसर्ग आहे.
हा निसर्ग तर आहे.
आता डाळिंबाचं पीक जवळपास पन्नास टक्के निसर्गावरच अवलंबून आहे.
हो.
आता निसर्गानं जर समजा एक हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला साथ दिली किंवा समजा एक निसर्गानं
आणखी पंधरा दिवस मी सर्व व्यवस्थित केलो
जर व्यवस्थितपणे जर समजा दिवस गेले किंवा समजा जास्त झड न लागणं, जास्त समजा कुठं झडीमुळंच जास्त वाटोळं होतं ना, किंवा समजा आपल्याला प्रे स्प्रे घ्यायला समजा आपल्याला ऊन जर सूर्यप्रकाश जर नाही मिळाला तर त्याच्यातून थोडंसं काय होतं, मालाची घट होती आणि मालाची घट झाल्यावर मग ॲव्हरेज कमी पडतं ना.
<laughs> झाले. हां हां, झड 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 पाऊस जास्त लागून राहणार. हां,
मग जर समजा आपलं वातावरण व्यवस्थित जर राहिलं तर मिनिमम माझ्या माहितीनं प्रति झाडाला एक तेहतीस चौतीस किलो माल निघायला पाहिजे.
हो बरोबर. हां, बरं. तरी एक ढोबळ मानानं एक समजा की बाबा मला ह्या वर्षी इतके इतक्यापर्यंत हजारात असेल, जे असेल ते असेल.
मग आता रेटमध्ये समजा आता रेट जसा लागेल तसं, पण ॲव्हरेज जर काढलं, ॲव्हरेज
तरी जनरली आपण काय केलं, एकशे वीसचा आज मार्केट आहे, एकशे पस्तीसचा आहे, एकशे चाळीसचा आहे. जनरली मी धरलं बाबा एक मला एक शंभर रुपये मार्केट धरलं
एक जवळपास माझ्या माहितीने एक आठ ते नऊ टन माल निघायला पाहिजे एक एकरला.
एक एकर म्हणजे आपले
जास्त अपेक्षाही नाही आपली, पण आठ ते नऊ टन माल निघेल आणि त्यानुसार जसा रेट लागेल तशा पद्धतीने पैसे होतील.
जनरली एक शंभर शंभरच रुपये लागला मार्केट सोडून देऊ आपण. मार्केट एकशे वीस तीस तर चालू आहे.
अहो शंभर शंभर रुपयाने गोटी गोटी चालली याची.
नाही नाही जाते ते. अहो आपलं आप कसं आहे आपलं म्हणजे बेसिक चालायचं आहे आपल्याला, म्हणजे अतिरिक्त नाही जायचं, जे बेसिक जे एक
हां हां हा शंभर सव्वाशे जरी रेट लागला तरी समजा मिनिमम आपलं एक दहा एक लाख रुपये धरून.
हा उभा राहते. एक खर्च आपला, तुमचा खर्च किती वाटतो तुम्हाला वैदिकमधला?
खर्च खर्च आहे बराच, जवळपास एक ऐंशीपर्यंत खर्च गेलेला आहे सगळं.
ठीक आहे. एक ऐंशी एक लाख ऐंशी हजार रुपये माझा खर्च झालेला आहे. आणि एक बेसिक मी शंभर रुपये किलोनं धरलं तरी काही सात आठ लाख दहा लाख रुपयापर्यंत बाबा जाईल.
हो
म्हणजे ह्याच्यामध्ये मला साडेसात लाख रुपयापर्यंत, साडेसात कसं म्हणजे समजा एक दोन लाख रुपये खर्च धरला समजा तुम्ही तरी एक आठ लाख रुपयापर्यंत शिल्लक राहते.
हा हा दोन लाख खर्च तर समजा एक सात आठ लाख रुपये राहतात आरामशीर. ते यावर्षी जमलं हे एस सी टीमुळंच, नाहीतर मग ते दरवर्षी <laughs>
बरं. नाही नाही नाही, हे काय झालं, आपण आपण चिम आपण सो आपण सोडलं नाही, आपण सोडलं नाही.
सोडलं नाही. हां हो हो हो.
कुणी काही म्हणू, कुणी कुणी कोणतं पन्नास पन्नास टक्के वापरू, कुणी साठ वीस वापरू, कुणी जे
अहो जास्त लांब कशाला, आमच्या गावात जवळपास आत्ता पाच पंचवीस फळबाग आहेत, म्हणजे डाळिंबाच्याच.
आहेत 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 डाळिंबाच्या.
तर ते टोटल आता यावर्षी तुमच्याकडेच येऊ येऊ खतन ते आणले ना त्यांनी आर एन पी एच आणि ते हे बाग बघूनच आणले त्यांनी.
हा आणले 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 आणले. हा आपलं काम बघून त्यांना.
आपले आमचे बंधुराज बी आता सगळं त्यांच्या ह्याच्यावर थप्पी टाकली त्यांनी तिथं ह्याची कृषी अमृतची, आणि तेच करायचं म्हणलेलं.
हा हा <laughs> कृषी अमृत म्हणजे असं आपलं म्हणजे काय म्हणजे हे नाही की बाबा कृषी अमृत आहे किंवा कुणाची पब्लिसिटी करणं हा हेतू नाही आपला, काय हा व्यवसाय म्हणून आपण बघत नाही.
नाही इकडे शेतकऱ्यांनी कसं आहे माहिती का, आम्हाला शेतकऱ्याला वैयक्तिक आम्हाला काहीच घेणं देणं नसतं. कुणी समजा कुठली कंपनी वर येऊ अगर खाली जाऊ, आम्हाला काहीच घेणं देणं नाही.
हा आपलं
आम्हाला रिझल्ट नेमके कुठले चांगले येतील हे जर आम्हाला असलं बस, किंवा तेवढं झालं तर खूप झालं. आणि कारण हे चांगलं आहे हो, ते अक्षरशः एवढं चांगलं हे.
म्हणजे नाही नाही माऊली, काय होईल हो, प्रत्येक जण शेतकऱ्याकडे एक कस्टमर या नजरेने बघायला लागला.
हो
आणि जो तो यायला तो तो काय म्हणाला की बाबा मी असं असं केलं, हे आहे बाबा माझं वापरा आणि माझंच वापरा.
हा
हा तसं नाही ना आपलं, म्हणजे आपल्याला जे आलेला अनुभव.
मी माणूस विद्रोही आहे.
हा आहे
मला कुठल्या गोष्टीची मी एकदम ते कुणाला ते शहर देण्यासारखा जर असेल, त्याच्यात रियालिटी जर असेल तरच समजा कुठंतरी हे करीत असतो.
<laughs> हा तरच
कारण माझा फायदा होता असल्यानंतर मी त्याचे गुणगान गाणारच.
बर
आणि समजा नाही जरी गायले कोणी, नाही बी जरी हे केलं तरी शेवटी सत्यता कुठं झाकत नाही.
झाकत नाही. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं मी बी
हा ना, माझं फक्त एवढंच मत आहे की एखादा शेतकरी जर समजा कोणी फसत असेल कसा, किंवा चला रासायनिकचं समजा डी ए पीचं एक पोतं टाकलं, ह्याचं एक पोतं टाकलं, येतंय असं होतं तसं होतं.
हा
माझं फक्त तेवढ्या शेतकऱ्याने एक माझ्याच भावकीलाच मी बऱ्याच जणांना म्हणलो असं, तुम्ही काय करा सगळंच करण्यापेक्षा तुम्ही काय करा चार काकऱ्यास तुम्ही एक एस सी टी वैदिकच्या करा पूर्ण ताकदीनं, आणि बाकीचं आहे ते समजा ह्याच्यात बाकीचं मग रासायनिकवर तुम्हाला जे करायचे ते करा.
हा ना हा पूर्ण ताकदीनं पूर्ण ताकदीनं.
आणि रिझल्ट आल्याच्या नंतर तुझं आहे रे तुझं पाशी, पण परी तू जागा चुकलाशी, ह्या असे आहे ना किंवा सगळं तुम्हाला आहे ना, पण तुम्ही ते हे होत नाही.
हम्म हम्म नाही ना, ते सगळं तेच होय. तरी पण आपण ह्याच्यामधला तेहतीस टक्के भाग आपण स्वतः उचललेला नाही.
हो हां हां हां.
एस सी टी पूर्ण आणखी म्हणता येत नाही, शंभर टक्के मी एस सी टी आज वापरतो, परंतु त्याच्यामधला तेहतीस टक्के वाटा हा तुम्ही आणखी उचललेला नाही.
मग तेच ना, एस सी टी वैदिकचं शंभर टक्के तंत्रज्ञान वापरायला ह्याच्यामध्ये ताकद लागते, कारण पैसा लागतो.
हा
आणि पैसा ज्या वेळेस समजा कंपनीचा रिझल्ट शंभर टक्के जर पाहिजे असेल तर जसं समजा जसं आपण का ताकदीनिशी आपण त्याला सर्व सगळं जर पोहोचित केलं तर ते बघा शंभर टक्के रिझल्ट येतोच, मग तुम्हाला पाहिजे असा येतो.
पैसा पैसा पण हा तरच होतं. पण म्हणजे मी आणखी तेहतीस टक्के माझा भाग उचललेला याच्यामध्ये नाही.
हं, हं.
ज्या वेळेस मी आपण आपलं स्वतःचं एक चार पाच डम्पिंग शेणखत आणतो, त्याला पूर्ण कुजवतो, त्याच्यातमध्ये हे तयार करतो आणि मी कृषी अमृत तीन किलोनं घ्यायला लागलो आणि माझं स्वतःचं खत माझे तीन किलोनं घ्यायला लागलो.
हो हो हां. हं, हं, हं.
म्हणजे तेहतीस टक्के वाजा मला पण द्यावा लागेल ना. राम सर काय म्हणतात बाबा की तेहतीस टक्के वाटा हे तुम्हाला घ्यावा लागेल, तुम्ही स्वतःचं शेणखत, तुम्ही शेणखत प्रोसेस केलेलं शेणखत तर ते पण आपल्याला घ्यावं लागेल.
हो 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 हो. हं, हं, हं,
ते जर घे घेतलो माऊली, मी जर तेहतीस टक्के वाटा जर माझा दिला आणि मी जर बाकीचं राहिलेलं जर वैदिक वापरलं तर मला कोणीच अडवू शकत नाही आजच्या कंडिशनला.
हं. हो हो. हं, हं. यावर्षी माझा आहे बघा तसं एक सात आठ ट्रॉल्या खत हे करायचं आपल्याला तिथे ह्याच्यामध्ये सावलीला आणि करायचं फक्त एक.
हा करा ना माऊली, काहीच अडचण नाही. हे बघा तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस हजार रुपयामध्ये, अठ्ठावीस हजार रुपयात माझं कॅल्क्युलेशन आहे आंबा बागेमधलं, अठ्ठावीस हजार रुपयामध्ये आठ टन खत तयार,
हं, हं, हं. हां.
अठ्ठावीस हजार रुपयामध्ये आठ टन खत तयार केलं.
हा, लय परवडतं ना मग ते. हो हो.
कृषी अमृतमध्ये गेलो तर दोन टन यायला लागले.
हं, हं.
मग मला काय म्हणायचं आहे की बाबा मी कृषी अमृत पण घेणार आहे, आर एन पी एच पण घेणारच आहे, आणि जर माझा जर चार चार किलोनं जर मला जर माझं स्वतःचं खत तयार झालं ते मिक्स करून टाकलं तर खायला किती खाऊ द्या त्यांना तरी शिल्लकच राहते.
हो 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 हो. हं, हं,
आता माऊली तर खोप आहे, आता ह्याच्यामधले अंडे निघाले, पक्षी उडून गेले.
हं. हां. हो.
आता मी वैदिक वापरतोय, मला काही सांगायची गरज
हां, मग तेच ना, मग ते ऑटोमॅटिक समजतं ना.
नाही.
असे बरेच खोप आहेत हो इकडं आपल्याला आहेत.
नाही ना, आहेत भरपूर आहेत, भरपूर आहेत.
हां, लय मोठे आहेत.
काही काही ठिकाणी तर मी दोन जागेवर बघितलं बघा, त्याच्यामध्ये अंडे पण आहेत.
हां हां.
म्हणजे पक्षी कुठं येतो किंवा जिथं घरटं आहे त्याला जिथं सेक्युअर वाटतं.
खोपे आहेत लय मोठे. हं. हो हो हो.
आणि बरं ह्याच्यातच जर रासायनिकमध्ये असतो त्यानं आला बाबा एखादा पॉयझनचा फवारा घेतला तर ते येत थांबत नाही ना.
हं, हं, हं. नाही ना, थांबत नाही.
पण मी ओरडून सांगू शकत नाहीत आपण की बाबा काय आमचं वैदिक आहे म्हणून की बाबा आम्ही असं असं काम करतो.
हं, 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 हं.
हे खूप पक्षी सांगत हे घरटे सांगत. बरं येणारे जी नवीन पिढी आहे माऊली, काय होतं आज मी यूट्यूबला गेलो ना, यशोगाथा आहे, काही यशोगाथा असतात आणि मला बऱ्याचशा प्रमाणामध्ये आणखी मला वाटतं की बाबा सत्यताच समोर गेली पाहिजे.
नाही. हं, हं, हं. सत्यता समोर गेली पाहिजे.
मग
आपलं त्याच्यावर खूप अ, हे भर आहे.
हां, येणारी जी नवीन पिढी आहे बाबा, आज तुम्ही आहेत, तुम्ही आज म्हणले वैदिक वापरलं मी, असं केलं तसं केलं, मग ही ही येणारी पण पिढी बघते आमच्यासारखी की आम्हाला बी काहीतरी करायचं आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
मग तुमचे व्हिडिओ बघून की तुम्ही आमच्यासाठी काय संदेश देऊ शकाल किंवा तुम्ही डाळिंब बागत यावं का नाही यावं, बरं तुम्ही करावं का नाही करावं, असं थोडक्यात तुम्हाला काय वाटतं किंवा नवीन नवीन पिढीसाठी तुम्ही काय सांगता?
हं. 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 आता मी सांगण्यापेक्षा माझ्या माहितीनं आता कसं आहे किंवा आता शेतकरी आहेत, पण ह्याच्यामध्ये काही शेतीकडे बी आता अ, सुशिक्षित बेकार बी शिरायला लागलेत आणि ते शक्यतो आता दुखणे वाणे हे ते बरेच वाढलेत.
हो.
रासायनिक अ, चा खूपच असा एक माणसावर परिणाम व्हायला लागला आहे, रोगराई वाढली. त्यासाठी शक्यतो माझ्या माहितीने नवीन थडीनं, नवीन पिढीनं हे ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करावी. एस सी टी वैदिक त्यातलं एक तंत्रज्ञान आहे. त्या तंत्रज्ञानाकडे जरी नवीन पिढी जर वळली तर त्यांना दुसरं काही सांगण्याची गरज नाही, तेच होऊन दुसरं काही वापरणार नाहीत. एस सी टी वैदिक वापरूनच त्यांची शेती व्यवस्थितपणे करतील ही माझी अपेक्षा
आज जर शेतकऱ्यांच्या घरातली परिस्थिती बघितली तर माऊली एका घरामध्ये एक पेशंट हा डायबिटीजचा आहेच,
आहे. आहेच. हां. हो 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 आहेच आहेच आहेच.
गुडघेदुखीनं त्रस्त आहेच. हां, जर ह्याच्यातून जर वाचायचं असेल तर वैदिक बाबा आमचे रिझल्ट असे आहेत, आम्ही आमच्या टिमकवाजीत बसणाऱ्यातले नाही.
हं. हं. नाही नाही.
कमीत कमी घरचे चार दोन वांगे लावा, त्याला तरी वैदिक लावून ते तरी घरचे माळवं तरी खा.
हं. हां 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 तेच.
बरं माऊली मला सांगा ना, वांगं खायले डेलिगेट मारते तू,
हं. नाही नाही.
हां बरं कोराजनचा सर रेसिडी किती दिवस राहतो?
अहो
बरं वांग्यात त्या आता ह्यांना काय नवीन पिढीला बरं का, आता आमच्या मालकीनं असताना किंवा हे असतं किडकं वांगं दिसलं की फेकून देते.
हं. हं. हं.
अरे बाबा ते किडकं अर्ध काढून खाना, कारण त्याचं आळी जिवंत आहे, आळी जिवंत आहे म्हणजे ते खाण्यासारखं आहे.
हं, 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 हं. हं, हं.
मग सगळंच फ्रेश बी पाहिजे यांना, मग फ्रेश म्हणलं की मग मला डेलिगेट मारावं लागतंय.
हं, हं, हं. खरंय खरंय खरंय.
हां बरं कुणीच कुणाचा आज विचार करायला आपले आपलं हे जे म्हणजे तयार नाही हो.
<laughs> हां. हं. हं, हं.
बरं मी वैदिकनं वांगे पिकवलंय बाबा, मार्केटमध्ये घेऊन गेलोय, बरं त्याला घेणारा तेच रेट आहे, त्याला वेगळं मार्केट एस्टॅब्लिश करायला वेळ लागणार आहे.
हं, हं. हो. हं, हं.
म्हणजे लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे, थोडंसं रासायनिकपासून दूर जाणं गरजेचं आहे.
हा यायला. हं.
बरं त्याच कॉस्टमध्ये जर चांगलं खायला प्यायला मिळत असेल तर करण्याला काही अडचण नाही.
आपल्या ज्यावेळेस सेटिंग व्हायला लागली होती का, तर ती एवढंच उन्हाचं किती टेम्परेचर होतं, पण त्यावेळेस बी कळी निघाली त्यावेळेस कळी जवळपास अशी कळी होती एकदम अशी स्ट्रॉंग.
हां, त्यावेळेस होतं ना टेम्परेचर.
तसल्या उन्हाचं मी पहिल्याच वेळेस बघितली की आमच्या बंधुराजकडे एक तेरा चौदा वर्षाचा बाग आणि त्यांच्या कळ्या हमेशा बघत होतो मी, त्यांच्यामुळेच मी बाग लावली.
तीन वर्ष झाले माऊली ती कळी बघायला, परेशान झालो की ते स्ट्रोक पाहिजे.
पण हो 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 तिसऱ्या वर्षी मला तशी हां तिसऱ्या वर्षी कळी बघायला मिळाली.
माऊली तुम्हाला काय म्हणायचं, मी लोक लोकांच्या बागेत वैदिक वापरतात त्यांनी, त्यांच्यासारखी कळी माझ्या बागेत का पडत नाही?
हम्म. हम्म. हम्म.
पण ती कळी पाडून घ्यायला तीन वर्ष लागली.
तीन वर्ष लागली.
तीन वर्षानंतर सर आम्हाला ती ॲक्च्युअल ती कळी मिळाली.
हम्म. आता सोडित नाही मी हे हे वैदिकचं, कारण आहे ते चांगलं आहे.
इकडं सांगा,
हम्म.
चालतंय माऊली, धन्यवाद तुम्ही बराचसा वेळ दिला.
हं.
आणखी काय मुद्दे राहिले ते आपण आता प्रत्येक व्हिडिओच्या वेळेस काय होतं की बाबा हार्वेस्टिंगला बाग आलीच्या नंतरच आपण व्हिडिओ टाकतो, पण आता पुढल्या वेळेस आपण तसं नाही करणार.
हं. हं. हां. हां.
आपण बेसल डोस असेल, रेस्टमध्ये काय काय काम केलं आणि हे जे दिसतंय ते तुम्ही थोडक्यात सांगा.
हां हां.
म्हणजे कसं होतं बरं का माऊली, मी प्रतिनिधी म्हणून मी जास्त बोलायला शेतकऱ्यांना आवडत नाही, तर तुम्ही रेस्टपासूनचं काम जर आपण जर व्यवस्थित केलं तर हे रिझल्ट आपल्याला बघायला मिळते.
नाही, बरोबर आहे ना. हां. हं, हं.
तर प्रयत्न करू बाबा नंतरच्या ह्याच्यामध्ये की बाबा
तर आता काय माहिती का, कुणी शेतकरी कसंही करू, तर माझं एक असं मत आहे, माझं आता पुढं हे आता हार्वेस्टिंग झाली, आता गेल्या वर्षी जे मी केलं त्याच्यामध्ये थोडासा बदल करणार मी आता यावर्षी.
बर.
कारण कसं की गेल्या वर्षी मी रेस्ट पिरियडमध्ये याला खत भरता आलं नाही, कारण वेळेअभावी, वेळ नव्हती.
हां हां
कारण जून महिन्यात गेल्या वर्षी आपण ते गारपीट झाली त्याच्यामुळे माल धरला, ते डबल पुन्हा एक महिन्यातच पुन्हा लगेच तानावर झाड आणून पुन्हा छाटणी केली.
हा त्याच्यामुळं बरंच कॉलॅप झालं. हा ताणावर आणून
पण आता यावर्षी तसं नाही, हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर लगेचच तार एन पी एस कृषी अमृत ते भरून घेणार, चार चार पाच पाच किलोनं एकदा टाकलं, एकदा एक महिनाभर पाणी सोडून दिलं की झाडं एकदम तजेलदार बनते. थोडं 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 हां
गमक कळालं का माऊली बरं? गमक कळालं का किंवा रोग का आपल्या बागेवर या?
रोग झाड निर्जीव जर झालं तरच रोग येते, आणि झाड जर समजा सशक्त असलं तर हां.
<laughs> इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग, झाड स्ट्रॉंग.
आता तुम्ही असं बघा ना, माणसाचंही बघा ना, माणूस ज्यावेळेस स्ट्रॉंग असेल, पैलवान असेल, त्याला साधा कुठे गोळी लागत नाही हो, काहीच होत नाही.
हा भर पावसामध्ये बी हिंडू द्या, काय होत नाही, सर्दी होत नाही, खोकला येत नाही, काय नाही.
हां, हे जे तुमचे रोग आहेत, झाडावर तेल्या आला, कुठं हे आला ते आला, काहीतरी झाडामध्ये कमकुवतपणा असल्याशिवाय ते रोग अटॅक करत नाही.
नाही मा हे हे सोपं सोपं शास्त्र आहे तो माऊली.
हां, सोपं आहे.
माणूस असो किंवा झाड असो, आणि विज्ञानामध्ये शिकवले का झाड सजीव आहे, मग ते खातंय पितंय, फक्त त्याला बोलता येत नाही, भावना आहेत त्याला, सगळं आपल्यासारखंच आहे.
हो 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 हो
ते स्ट्रॉंग राहिलं ते रोगाला जुमान येत नाही. मग जसं तेल आहे ना, मग मी काय म्हणतो सर, काय वेळ नाही का, टायफॉईड नाही का, दुसरे रोग नाहीत का?
हो हो हं, हं, हं.
मग ते रोग कधी येतात की माणूस विकनेस होतो, त्याचं खाण्यापिण्यावर लक्ष जातं, एक्सरसाइज हे करून टाकतो.
बरोबर. मग तेच तेच मला सांगायचे की फक्त ज्यावेळेस झाडामध्ये ताकद भरपूर असेल तर त्याच्यावर रोगराई येऊ शकत नाही. आणि त्यातले त्यात ही जी ह्याचं जे कार्य आहे त्या एस सी टी वैदिकचं, जे काय आपण ते प्लॅन्ट असो, कुठं ते डिसीस असो, कुठं फंगी हे ते समजा जे काय तुमचं सगळंच आहे, तर ह्याच्यामध्ये अनेक अनेक वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये ती एकच काम करीत नाही. एकतर झाडाला अगोदर सगळ्या गोष्टीत ते सशक्त बनण्याचा प्रयत्न करते आणि नंतर पुन्हा ती रोगराईवर मात करतं. म्हणजे मात डायरेक्ट मारून टाकीत नाही, ते पळून हां पळून लावते.
नाही आपण मारतच नाही. <laughs> नाही आपण जर मारीत बसलो असतो तर हे घरटे इथं नाही, हे घरटे इथं नाही, हे पक्षी इथं नाही ना.
हां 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 हं, हं,
मारणं आपलं कामच नाही, आपलं काम आहे त्यांना सोबत घेऊन पुढे चालायचं आहे.
हं. नाही, खरं तर बरं का, हे ज्यांनी समजा उपलब्ध केलं एस सी टी वैदिक, आता आता रामसरांचा आपला परिचय नाही, पण खरंच एक शेतकऱ्याने त्यांचे आभार मानायलाच पाहिजेत.
हां राम सरांनी हां
आणि खरंच हे जर समजा एस सी टी वैदिकचं खूप जर समजा चालत जर राहिलं, जर समजा एक ह्या समाजाला जर समजा एक एस सी टी वैदिकचं जर समजा अन्न मिळत गेलं, फळं मिळत गेले, तर एक त्यांनासुद्धा एक ईश्वर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, त्यांनासुद्धा आशीर्वाद देणारच.
नाही नाही, आप आपण त्यांच्या खाली काम का करतो?
कारण हे चांगलं एवढं आहे, कारण की आता मी शिकलेलो आहे, पण मला असं वाटतं किंवा समजा हे जर समजा पहिल्यापासून जर असतं तर पहिलं ज्यावेळेस शेती आपण करीत होतो त्यावेळेस शेणखतं होते, हे होतं ते होतं त्यावेळेस हां
हा. हं, हं, हं. हो हो हो. हा, क कर्ब चांगला होता, शेणखत पडायचं. आणि विशेष म्हणजे जी गाय जी माझी चरून यायची का, ती युरिया टाकलेलं खात नव्हती.
मग तेच ना, मग त्यावेळेस ताकद त्या
ती वैदिकचा चारा खायची, वैदिकचं शेण द्यायची, म्हणून ते लवकर कुजायचं, ते रानात नेऊन टाकायचं, म्हणून रिझल्ट यायचं.
तेच मग तेच अन्न ज्यावेळेस ते माणसं खात होते त्यावेळेस खूप ताकदवान होते.
होते होते. अहो ते जुने माणसं सांगत येत आम्ही,
वरचीवर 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 हे रासायनिक निघालं, रासायनिकमध्ये कष्ट नाही, रोगराईला माणसाला बळी पडावं लागलं. आणि हे जर समजा जागृत जर शेतकरी झाला आणि त्याला हे एस सी टी वैदिकचं खरं महत्त्व जर कळलं तर माझ्या माहिती निश्चितच शेतकरी याच्याकडे वळल्याशिवाय राहणार नाहीत.
जर सुटका जर करून घ्यायची असेल आपली, ते म्हणतो मागा म्हणले ना, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा बनलाशी, सगळं आपल्यापाशीच आहे, सगळं आपल्यापाशी आहे, फक्त आपल्याला ते सापडलेलं नाही.
हो बरोबर आहे,
आणि ते सापडून घेण्याची गरज येणाऱ्या काळामध्ये आहे.
सापडलेलं नाही. हां हो हो
कारण की प्रत्येक जण येईल बाबा मला शिकवून जाईल, मी तसं वागल ये, नंतर कुणी जिम्मेदारी कुणी घेत नाही माऊली.
हां हां नाही
आजच्या काळात कुणी जिम्मेदारी घेतं का की मी हे प्रोडक्ट वापरा आणि मग ह्याचा रिझल्ट तुम्हाला येणारच आहे, नाही आला तुम्ही बॉन्ड करून असं कुणी म्हणतं का?
हो मग नाही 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 ऐका ना ऐका ना मी काय म्हणतो ते, किंवा समजा हे ज्यावेळेस मी अगोदर आर एन पी एच ते भरायला लागलो त्यावेळेस मला आमचे भाऊ येते गुरुजी, आता सर आहेत आमचे भाऊ झेडपीला, तर ते सुद्धा म्हणले अरे शेणखत काही टाकलं नाहीस काय नाहीस आणि हेच खत इतकाले टाकायला लागलास.
हां.
तर मी म्हणलं मी आता जसं जमल तसं करतो, पण यावर्षी म्हणलं एस सी टी वैदिकचंच जे खत आणि ते औषध आहे तेच मारून बघायचं म्हणलं, मग म्हणलं दुसरं काही वापरणार नाही मी.
आम्ही एक प्रयोगात्मक म्हणून आम्ही चालू केलं ते.
तर मला जवळपास आता दोन महिने होऊन गेले, ज्यावेळेस माझे बंधुराज बिन गावातले बी जे बागावाले जी बागात आले तर त्यांनी सांगितलं, म्हणलं याला काय वापरलं सर?
हां.
म्हणलं तुम्ही जे नको म्हणत होता ते वापरलं आहे बरं का.
<laughs>
मग म्हणलं मग काय नेमकं कसं का फळाची साईज बी वेगळीच आहे, कलर बी वेगळाच आहे, कारण फळं मोठाले झाले तरी पानामध्ये समजा एक चांगली समजा चमक आहे.
हां, शायनिंग आहे बाबा, लस्टर आहे, आणखी आहे, टिकून आहे.
मग मी म्हणलो एस सी टी वैदिकचं सगळं वापरतोय, मग त्याचसाठी असं या. मग त्यांनी ज्यावेळेस येऊन खात्री केली की ह्याचा बाग जवळपास आपल्या गावामध्येच, आता बाहेर गावाला कुणाचे कसे ते माहीत नाहीत, पण आपल्या गावात जेवढे पाच पंचवीस बाग आहेत ना त्याच्यामध्ये सगळ्यांनीच मान्य केलं किंवा तुझे केलंस ते योग्य केलंस, हेच आम्हाला करायचं.
हा,
म्हणून तुमच्याकडूनच नाही का किती मोठं जवळपास एक सगळ्यांनीच आणलं ना.
नाही नाही, भरपूर भरपूर. हो, पूर्ण पूर्ण जागीर मोहा, सोनी मोहा पूर्ण एस सी टी वैदिक खाली आलं.
आता आता हो हो आता पुढच्या वेळेस बघा तुम्हाला हा हे आपलं हार्वेस्टिंग झाल्यावर पुन्हा रेस्ट पिरियडमध्ये खत टाकायला किती जण हे म्हणतात किंवा आम्हाला पाहिजे आम्हाला पाहिजे, तुम्ही पुरणार नाही.
आम्ही प- हां आम्ही प- <laughs> नाही, प्रयत्न करू पुरण्याचे, <laughs> आम्ही प्रयत्न करू.
<laughs>
परंतु कसं आहे बरं का, रेस्ट पिरियडमधलं कामच सगळं सुंदर.
हां, नाही नाही, रेस्ट पिरियडमध्येच काम करायला पाहिजे.
कारण रेस्टमध्ये जर मी काम केलं, माझे स्टोर काडी स्टोरेजवर जर मी काम केलं, हे असलं आपल्या बागेमध्ये जे माऊली कलर आहे का हे बाहेर बघायला मिळत नाही.
हम्म. आता माझं एक स्पष्ट असं मत आहे, यावर्षी ते पाचशे ग्रामचं फळ आहे ते पुढच्या वर्षी माझ्या माहितीनं ह्या एस सी टीवरच आता जे पाचशे ग्रामचं फळ आहे ते पुढच्या वर्षी ह्या टायमाला इतक्याच महिन्यामध्ये इतक्याच कालावधीत हे तुम्हाला आठशे ग्रामचं फळ करून दाखवतो.
हं. हा. हं. हं, हं. हं, हं, हं. जातं मग विश्वास ठेवा, जात.
जात. पुढच्या वर्षी
पण आप- आपण आलेला आपण शिकत चाललेलो आहे.
हां,
तेव्हा काही चुका झालेल्या असतील त्या करायच्या नाही, पुढे चालायचं आहे.
कारण आप हां तेच ना.
रेस्टमध्ये काम आपण ताकदीनं करूयात, स्वतःचा तेहतीस टक्के रोल पण देऊयात आणि मग बघूयात.
हो हो. आता आपले महाराज बाग उपटायची म्हणतो ते, मोठी बाग, पण आता नाही नाही आता बी उपटायचे म्हणतो ते.
हां, हो, बरोबर. आपण त्यांना मोठी बाग ठेवायला लावली त्यांना.
तर ते हां म्हणलं तुम्ही उपटू नका, आणि त्याने सांगितलं नाही म्हणले उपटायचं.
अच्छा अच्छा, या वर्षी.
हे म्हणले अलीकडून अलीकडच्या कोपऱ्यात वापरले म्हणले, तिथं नंबर एक सेटिंग नंबर एक क्वालिटी बनली, त्याच्यावर डाग बी नाही आणि काहीच नाही.
हो.
म्हणजे
अं, एखादं फळ दाखवायचं आहे का? आता आमच्यापाशी हे नाही ना.
हे आणतो ना, नाही आणतो तोडू का
हम्म, घ्या थोडा.
त्याला असं कट करावं लागतं.
बरं बरं. हे पूर्णपणे एस सी टी वैदिकचं आहे, ह्याला कसल्याही प्रकारचं रसायन गेलेलं नाही, पेस्टिसाईड गेलेलं नाही. हे आम्ही समाधानी राहायचं, समाधानी खायचं. हे भगवा जातीचं आहे हे.
भगव्या जातीचा जर फळामध्ये असलं तर ऑटोमॅटिक चीर पडते बरं काही.
म्हणजे अं, टणकपणा पाहिजे म्हणतात का?
हां, हे बघा ना,
हां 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 हां.
ऑटोमॅटिक म्हणजे ह्याचं पोषण चालू आहे मधल्या ब्याचं, ऑटोमॅटिक ते गॅप पडला का नाही,
अच्छा, बरोबर. म्हणजे आणखी ते भरायच लागलेलं आहे,
आणखी भरायलाच चालू आहे, आणखी पूर्णपणे ते
अं, भरलेलं नाही, आणखी ते चार आठ दिवस घेऊ शकतंय.
भरलेलं नाही, आणखी आणखी घेत आहे ते.
बरं, ओपन करू ना. कसं रे, वरतीच नुसते फळं दाखवण्यापेक्षा साईज बघा, कलर बघा.